नमस्कार मंडळी, आज आपण अगदी दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी करणार आहोत. अगदी झटपट आणि वेगळ्या पद्धतीने आहे. त्यासाठी इथे मी पाव वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही घरातील आंबेमोहर, इंद्रायणी कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल, पण तो सुगंधित असायला हवा. इथे मी तो दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे तांदूळ मिक्सरमध्ये घालायचे आहेत. मिक्सरमध्ये घालून आपल्याला थोडेसे हे ओबडधोबड असे दळून घ्यायचे आहेत, म्हणजेच बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता जास्त बारीकसुद्धा मी इथे केलेले नाही आहेत. इथे मी गॅसवर नवीन आपला कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप घातले आहे. तूप अगदी थोडंसंच घातलं तरी चालतं या रेसिपीला. आता त्यामध्ये आपण काजू आणि बदामचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, ते आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत. काजू बदाम आपले परतून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. आता तूप थोडंसं कुकरमध्ये शिल्लक आहे, त्या तुपावरच आपल्याला जे वाटलेले तांदूळ आहेत ते घालायचे आहेत. तुपावर असे तांदूळ भाजले की रेसिपी अगदी छान होते आणि खायलासुद्धा एकदम मस्त लागते. इथे मी तांदूळ एक मिनिट तुपावर छान भाजून घेतलेले आहेत. आता इथे माझ्याकडे थोडंसं मोदकाचं जे सारण असतं ना आपलं खोबरं आणि साखरेचं, ते माझ्याकडे थोडंसं शिल्लक होतं, ते आपण यामध्ये घालूया. याच्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा किससुद्धा घालू शकता. आता हे सुद्धा छान अर्धा मिनिट तरी याच्यासोबत भाजून घेऊया. खोबरंसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा लिटर कोमट दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर तळापासून एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे तळाला तांदूळ लागत नाहीत. दूध घातल्यानंतर चमच्याने असं हलवून घ्यायचं. तांदूळ काही वेळेस खाली चिकटलेले असतात. आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता आपली एक शिट्टी झालेली आहे. कुकरसुद्धा गार झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडूया. तुम्ही पाहू शकता इथे आपला तांदूळ असा शिजलेला आहे. चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे. आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपी दाटसर अशी सुमधुर तांदळाची खीर पाहणार आहोत. तांदूळ न धुता, दूध न आटवता तांदळाची खीर आपण आज बनवणार आहोत. त्यामध्ये आता आपण अर्धा लिटर फुल क्रीम दूध घालतो आहे. दूध शक्यतो फुल क्रीम घ्यायचं, म्हणजे खीरसुद्धा अगदी माव्यासारखी छान लागते. दूध जर आपण सुरुवातीलाच जर घातलं तर शिट्टीमधून ते बाहेर येतं किंवा उतू जातं. पाच मिनिट आपण या दुधामध्ये ही तांदळाची खीर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त झालेली आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मिनिट आपण याला उकळून देऊया. आता आपण यामध्ये तळलेले ड्रायफ्रूट्स, थोड्या चारोळ्या आणि विलायची पूड घालूया.
इथे मी केसर थोडंसं कुटून मग कोमट दुधामध्ये भिजू घातलं होतं, ते सुद्धा आपण यामध्ये घालूया आणि दोन ते तीन मिनिट ही खीर यामध्ये छान उकळून देऊया. दोन मिनिट उकळल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. एकदम छान सुगंध येत आहे. तांदळाची खीर जशी जशी थंड होते तशी ती घट्ट होत जाते. इथे आपली दूध न आटवता तांदूळ न भिजू घालता मस्त अशी दाटसर सुमधुर तांदळाची खीर तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीसोबत सुद्धा शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.